प्रश्न असा आहे की नगरपालिकेच्या निवडणुका लागल्यात आपण पंचवीसमध्ये आहोत वीस पंचवीसच्या हो, या निवडणुका सार्वत्रिक नगर परिषदेच्या होत असताना निश्चितपणाने आपल्यासोबत जो काही धोका झाला का तो शिवछत्रपतींच्या ह्या जन्मस्थळावरती या ठिकाणी असणाऱ्या सर्व अठ्ठापकड जातींना घेऊन आपण साथीची मूठ बांधून चालण्याचा प्रयत्न केला भारतीय जनता पार्टी विचाराचा पक्ष आहे आणि विचाराच्या पक्षाने पहिली संधी वरच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे का संयुक्त युती करावी प्रयत्न करावा आम्ही त्यांना सांगितलं आमची काही अडचण नाही नेत्यांना सांगितलं तुम्ही सांगायचं आणि आपण करायचं त्याच्यामध्ये ज्या मागण्या केल्या त्याच्यामध्ये निश्चितपणाने आपण एक नंबर सहा नंबर सात नंबर आणि आठ नंबरमध्ये मैत्रीपूर्वक लढत दोनमध्ये सुद्धा मैत्रीपूर्वक एकच जागा अशा पद्धतीचा आपला अजेंडा होता त्याच्यावर तिकडून शिक्कामोत्तक होऊन आलं मिटिंग झाली तालुक्याच्या आमदाराने ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळी मान्य करत असताना आपल्या आजूबाजूची लोकं जी खऱ्या अर्थाने आपल्याला बदनाम करणार असतील तर याची पहिली नेत्याने काळजी घेतली पाहिजे आपला नेता जसा आहे तसा कार्यकर्त्याला वागता आलं नाही तर निश्चितपणाने त्या अशा पद्धतीच्या प्रसंगांना आपल्याला सामोरे जावं लागेल तुम्ही पाहिलंत आम्ही आमचा शब्द मांडला आम्ही एकमध्ये उमेदवार दिला नाही आम्हाला सहा सात आणि आठमध्ये मैत्रीपूर्वक सांगितली दोनमध्ये एक जागा त्याच्यावर समाधान मानून त्यांच्याकडे राज्याचं खातं म्हणजे एकनाथ शिंदेजींच्याकडे खातं असल्यामुळे आपण विचार केला की नगराध्यक्ष त्यांना मिळाला पाहिजे आपण उपनगर अध्यक्ष बाकीच्यांना करूया दीड दीड वर्षाची पा संधी द्यायची असं ठरलं देखील आणि मग हे सगळं झालं असताना यांच्या कार्यकर्त्यांच्या हातात एबी फॉर्म जातात कसे ज्या ठिकाणी आम्ही फॉर्म जेव्हा घेतल्या हातात मी तर सहाच फॉर्म द्यायला सांगितलं तरी माझ्याकडे दहा फॉर्म ठेवा म्हणजे काही चूक भूल झाली तर तुम्हाला परत त्याच्यासाठी थांबावं नाही लागलं पाहिजे आणि या ठिकाणी हे सर्व होत असताना आज तुम्ही पाहताय की सुट्टी परदेसी म्हणजे वैभवची बायको हे दोघेही आहेत आणि तिचा फॉर्म आपण कधी भरला आहे दोन वाजून अठ्ठावन्न मिनटं शेवटच्या दिवशी शेवटच्या क्षणी दोनच मिनटं आधी कारण आपल्याला त्याचा हे बघा फॉर्म भरताना फॉर्मची वेळ आणि तारीख टाकली जाते त्याच्यामध्ये अठवन वाज तोपर्यंत आम्ही वाट पाहत होतो यांनी काय केलं सहामध्ये सुद्धा फॉर्म भरून ठेवला मधुकर ताजळेने ज्यावेळी मला काय सांगितलं होतं की एका घरात दोन फॉर्म द्यायचे नाही तर नाही द्यायचे ते ठरलं होतं मग तो फॉर्म आला कसा तो भरला कसा की फसवणूक नाही का त्या ठिकाणी सातमध्ये पण फॉर्म टाकून दिले तिथे पण एक बी फॉर्म टाकले याला संयुक्त युती म्हणता येणार नाही ती अबद्र युती झाली तरीसुद्धा आम्ही कायदावर दगड ठेवून आत्तापर्यंत मग पर संजू भैया असेल रोहित असेल सगळ्यांना समजून सचिन खते असेल सगळ्यांना उमेदवारांना पण आम्ही समजून कारण ज्या वेळेला उमेदवार देतो आपण त्या उमेदवाराला त्रास नाही झाला पाहिजे त्या ठिकाणी डॉक्टर इंगोले मॅडमची पण इच्छा होती पण त्या ह्यावेळी त्यांचं आरक्षण नव्हतं गणेश भाऊ त्यांना पुढच्या वेळेसाठी आपल्याला संधी द्यायची कारण डॉक्टर साहेब स्वतः म्हटले की मला उभं राहण्याची इच्छा आहे पण नितेश भैया आज हे ऑफिस सुरू करत आहेत भैया चिखले देखील इच्छुक उमेदवार होते ते त्यांच्या पत्नीसाठी इच्छुक होते ह्या वाटाघाटीमध्ये यांनी जो वेळ खाल्ला तो वेळ खाऊपणा जो झाला नाही तर पूर्ण पॅण्यास वीस आणि एकवीस हवं नगराध्यक्षाचं आमच्याकडे रेडी होतं चार चार महिला होत्या प्रशांत उपाय हा सुद्धा इच्छुक होता त्यानेसुद्धा उमेदवारी त्या ठिकाणी देत असताना मुलाखती दिल्या मुलाखती घ्यायला प्रदीपदादा कंद आणि आपले महेशदादा लांडगे हे दोघे बसले तुम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे बरोबर ना इथे की का निलीज मिळा आणि एवढं सगळं केल्यानंतर तुला काय सांगू तुमचं मला इतकं वाईट वाटलं आनंद वाईट एकाच गोष्टीचं वाटलं की आपण आपल्या मनाला विचारलं पाहिजे आपण दिलेला शब्द हा प्रमाण असला पाहिजे तुम्हाला बोललो प्राण जाय पर ही भूमिका असली पाहिजे या ठिकाणी तसं न करता जे आमच्याबरोबर त्यांनी केलं ना ते योग्य नाही केलं त्यांना त्याची शिक्षा ही जनता भर देणार देणारच कारण जसं नानांनी सांगितलं का मागच्या वेळीसुद्धा दीड तास खासदार शिवाजी अडरराव यांना त्यांनी बसवून ठेवलं आणि म्हणून त्याची उमेदवारी त्यावेळी पण गेली मग असं गद्दारी प्रत्येक वेळी करणारा माणूस आपल्याला परवडलंच नसतं त्याने स्वतः पडून सगळ्यांना पाडलं असतं त्याच्यापेक्षा आत्ताचे आमचे सगळे उमेदवार पहा एक एक उमेदवार तोला मोलाचा आहे या ठिकाणी जे उमेदवार दिलेत ते पडणारे आहेत ते जनतेच्या हितासाठी आहेत स्वतःच्या स्वार्थासाठी नाही अनिल रोकडे सारखा माणूस गेली तीन वर्ष त्या सहा नंबर प्रभागामध्ये काम करतात आणि तो त्या सभागृहात गेला नाही पाहिजे हा सांगणारा कोण आणि आमचे दो जे आम्हाला प्रभाग दिले की ते कोणाला द्यायचं तो आमचा पक्षाचा अधिकार आहे कोणी मध्ये यायचं नाही आम्ही तुमचा कुठला प्रभाग विचारला का कोणता उमेदवार विचारला का तुम्हाला जे दिले तुमच्यासाठी काय अतुल भैया पण यांनी तशी केली नाही आपल्याशी बैमानी केली आणि बैमानी करायला लावणारा मधुकर काजळे आहे आणि हा ही कीड आहे समाजाला लागलेली ही कुठेतरी संपवावी लागेल आपल्याला आणि ते संपवण्याचा ठेका आज जिल्ह्यातल्या जनतेने हाती घेतलेला आहे जनता माफ करणार नाही नंदूसारखा फोगा इतका पळतोय त्याला सुद्धा तुमची मान्यता नाही तर तुम्हीच कोण सांगणार आहे ज्याला प्रभाग दिले त्या प्रभागातला उमेदवार त्या पक्षाच्या नेत्यांनी ठरवायचा आणि जे तुम्हाला दिले तुम्हाला जर आम्ही विचारला असा प्रश्न की हा का तो का आम्ही नाही विचारतो तुम्हाला तर तुम्ही पण तो प्रामाणिकपणा राखला पाहिजे पत्रकार मित्रांना माझं सांगणं आहे पैसे खूप कमवले जातात पैसा असा येतो तसा येतो पण कधीतरी जेव्हा या निवडणुका येतात ना आणि त्याच्यामध्ये जर असे लोक असतील ना तर तुमच्या सत्यांनी सुद्धा त्याच्यावर फोकस केला पाहिजे की हे असं चालणार नाही कारण आपण भारतीय संस्कृतीतले आहोत आपल्या देशाचे नेते मोदी साहेब त्या ठिकाणी जे जगासाठी जगामध्ये जो माणूस प्रसिद्ध आहे जग त्यांना डोक्यावर घेऊन हो नाचते आज आणि त्यांनी आपल्याला कुठल्या कुठे नेऊन ठेवल्या आलेख भारताचा कुठे नेऊन पोहोचवला आहे त्याचबरोबर महाराष्ट्रात देखील ज्या पद्धतीने तिन्ही तिन्ही नेते काम करत आहेत मग अजितदादा असू दे पालकमंत्री येते आपले त्या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे असू दे भाऊसत्ता तर माणूस होऊ शकत नाही आणि देवेंद्रजी तर इतके सहनशील आहेत इतके ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित तिथे पार पाडतात आणि म्हणून आम्हाला पूर्ण विश्वास आहे तुम्ही जेव्हा हे सगळ्या निवडून द्याल ना तर जिथे नाही त्या सुद्धा आम्ही कामं करणार कारण नगराध्यक्ष आमचा असणार आहे असणारच आहे होणारच आहे कारण ज्या वेळेला असं घडतं ना वरती बसलेला चक्रधारी गप्प बसत नसतो तिथं रामाकडे ते चक्र आहे आणि राम निश्चितपणाने हा आशीर्वाद आपल्याला देणार आहेत शिवाय छत्रपती आपल्याला आशीर्वाद देणार आहेत त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला आशीर्वाद देणार आहेत कारण ह्या सगळ्यांना पटणारं नाही आहे आणि म्हणून आज जरी या ठिकाणी एक कार्यालयाचं उद्घाटन आहे नितेश भियाचं कार्यालय आहे चुपीचं कार्यालय आहे ते प्रत्येक वॉर्डात प्रत्येक भागामध्ये का कार्यालय उघडी आहे तुम्हाला जर यंत्रणेमध्ये कुठे काही कमी वाटलं किंवा काही सूचना असतील तर नक्की कार्यालय प्रमुखापर्यंत द्या अशी तुम्हाला मी अपेक्षा करते आणि तुम्ही सगळ्यांनी देखील आमच्यासोबत आमच्या प्रचारामध्ये हे कमळ फुलवण्यासाठी साथ द्याल अशी अपेक्षा कड करते मी आल्यापासून म्हणत होता की ताई कधी देणार बाईट मी म्हणतो एक दिवस नक्की देते तुम्हाला बाईक परंतु मी हेही सांगते की हा आजचा जो दिसतोय ते सगळे चेहरे पहा चेहऱ्यांवरचं असं हसणारं फुलणारं हसू पहा ते स्मित पहा की ज्याच्याने एक समाधान वाटेल की चांगल्याच गाण्यापेक्षा मित्रांनी इथे दीपेशा पण मदत केली निलेश आमचा गुंजार त्याने लगेच सांगितलं अधिक खोल आणि क चालू ऑफिस म्हणजे दिलदार लोक आहे संजूबाई आज चोवीस तास भाभी कदाचित घरात आई बाबा पण ओरडत असतील पण इथे काम करणार आहे आमचा रोहित त्याला झोप नाही अशा पद्धतीने आणि आता तर अतुल भैया आणि हे ते असं काही गप्पा बसणारे ना नाही आहेत आणि आमच्या बायकाही तितक्या ताकदीच्या आहेत आलं का लक्षात त्यांना धनुष्य नाही आणि गणेश भाऊला मी सांगितलंय गणेश भाऊ जुन्नर काय सोडायचं नाही कारण या भागीदारीमध्ये आपण सतीश कोणी आपल्याकडे बोट नाही केलं पाहिजे संजीव भैया म्हटलं पाहिजे झालं कमळच फुललं पाहिजे कमळ फुललं फुले शिवाजी महाराज कीराम भारतीय जनता पार्टी या ठिकाणी निश्चितपणाने तुम्ही आशीर्वाद देणार आहात त्या बळ देण्यासाठी योगी आदित्यनाथ जी गेल्या महिना आठ दिवसापूर्वीच येणार होते परंतु आपण त्यांना आणणार आणि दाखवणार हे जुन्नर शहरातली नगर परिषद आणि यांची वर्षानुवर्ष त्याला आज वाईट बोलायचं नाही वाईट करायचं नाही वाईट सांगायचं नाही वर्षानुवर्ष रखडलेले विकास हा घेऊन आमचे सगळे उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत मी पण आहे बरं का सावरगाव कोस्टूरातून मी जिल्हा परिषदेला आहे हे लक्षात ठेवा ताई पण जय महाराष्ट्र पोचवायचं पुराव्यात सगळे आणि तुम्ही आज पण बघितलं शेवटच्या क्षणी पाच मिनिटात माणूस बोलवतो आणि तो येत नाही असा हा मधुकर काजळे मग याला कोण शिकवणार आपण सगळे मिळून शिकवणार ठरलं काय होत सहा नंबर सात नंबर हे कुल्ली आम्हाला द्यायची प्रभाव म्हणजे चारही उमेदवार दोन महिला आणि दोन पुरुष बरोबर आणि आठ नंबरमध्ये मैत्रीपूर्वक लढत दिपेश आणि तृप्ती आणि एक नंबर बाळामध्ये असून सुद्धा आम्ही म्हटलो की तुम्ही आता दिलंय ऑलरेडी नारा फोडलाय तर आपण त्याच्यावर बोलू नये कारण मग एखाद्याला द्यायचं त्याचं काढून द्यायचं हे सगळे प्रकार मला चालणार नाही दोन नंबरमध्ये आपला त्या ठिकाणी सिद्धांत आहे त्याला आपण दिलेलं आहे गरीबाचं लेखू कधीतरी मोठं व्हावं ही अपेक्षा आहे तुम्ही शब्द दिला होता परंतु मला पुन्हा एकदा सांगतो यांनी जर विचारलं तर आमच्या कंचाई मंदिरात कंचाई उदयवतावर हात ठेवायची तयारी त्यांची तयारी असत आजही मी त्या दिवशी आमदार साहेबांना सांगितलं की आम्ही फॉर्म दोन वाजून अठ्ठावीन मिनिटांनी शेवटच्या शनी भरला परंतु त्याची कार्यकर्ते काय मानायला तयार नव्हते ते सांगत नव्हते ते जर उद्या म्हटले की त्यांनी फॉर्म भरला म्हणून आम्ही फॉर्म भरले टायमिंग द्या त्यांना म्हणावं तुमच्या फॉर्मचे आमच्या टायमिंग आम्ही दिले त्यावेळेस त्यावेळेस तुम्ही त्यांना विचार विचारा कोणी फसवणूक केली त्यांची फसवणूक त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केली पण नेत्याची फसवणूक करण्याची जर हिंमत ठेवत असेल तर उद्या काही कर त्याच्यामुळे त्याचा विचार त्यांनी कारण तो त्यांचा स्वतःचा पार्ट आहे